नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, मित्रांनो सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल, अखेर कुणी रोखली आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावातील या ठिकाणी तेजी? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल, अखेर कुणी रोखली आता देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी कापसाच्या भावातील तेजी? आता हा सवाल तुमच्या मनातला आणि हा सवाल माझ्याही मनातला. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय, अखेर कुणी रोखली आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावातील या ठिकाणी तेजी? या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी कृपया हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल, अखेर कुणी रोखली आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावातील या ठिकाणी तेजी? हा जो सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. तर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची भाव पातळी, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि अशा कोणत्या घटना आहेत की ज्याच्यामुळे सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावातील तेजी रोखल्या गेली आहे आणि ही तेजी रोखण्यामागचं कारण काय, याचा अर्थ अखेर कुणी रोखली आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावातील तेजी, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सर्वात प्रथम आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव बघणं गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाची भाव पातळी ही 69 पासून 72 सेंटच्या दरम्यान आहे. सातत्यानं आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव 3.5 ते 4 वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती दिसतोय. या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाला नसणारी मागणी, म्हणजे जेवढी मागणी पाहिजे त्याच्यापेक्षा पुरवठा अधिक आहे आणि याच्यामुळे कुठंतरी कापसाचा बाजारभाव हा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दबावात दिसतोय. पण एक महत्त्वाचं या ठिकाणी जर आपण टार्गेट बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारातील हा जो दबाव आहे तो देशातील कापसाच्या भावाला सुद्धा टार्गेट करतोय. याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या भावात असणारी मंदी देशातील कापसाच्या भावातील तेजी रोखत आहे. याचा अर्थ लक्षात घ्या की या महत्त्वाच्या कारणामुळे देशामध्ये कापसाचा भाव दबावात आहे. पण दुसरीकडे असं पण वाटतं की यंदाच्या वर्षी देशातील कापसाच्या उत्पादनात असणारी प्रचंड घट, सोबतच या वर्षी कापसाचा शिल्लक साठा नसल्यास जमा असणं आणि जिलिंगवाल्यांची असणारी कापसाची या ठिकाणी अत्यल्प जास्त असणारी गरज, म्हणजे त्यांना दुप्पट कापूस पाहिजे. या सर्व घडामोडींचा विचार केला तर आजच्या कंडिशनला कापसाच्या भावात तेजी येऊन कापसाची भाव पातळी ही 8 ते 8,500 दरम्यान पोहोचायला पाहिजे होती. मग यामागचं असं कोणतं कारण आहे की ज्यामुळे कापूस हा वाढत नाही? तर लक्षात घ्या की एक कारण बघितलं आंतरराष्ट्रीय कापूस भाव, पण दुसरं पण महत्वाचं कारण लक्षात घ्या ना की व्यापाऱ्यांनी जशी कापसाची आवक वाढली तशी लगेच एक बातमी पसरवली की यंदाच्या वर्षी सुताला मागणीच नाहीये आणि सुताला मागणी नाही म्हणजे पर्यायानं कापसाला मागणी नाही, पर्यायानं कापसाला मागणी नाही म्हणजे या ठिकाणी कापसाचे भाव पडणार. मग कापसाचे भाव पडले का कापसाचे भाव पाडले हा सर्वात मोठा महत्त्वाचा मुद्दा इथं निर्माण होतो. पण भविष्य सांगतो मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी की जेवढं उत्पादन होणार आहे तेवढं आपल्या देशासाठी जे आहे ते पुरणार नाही.
आणि याच्यामुळे गोष्ट लक्षात ठेवा, आज जरी व्यापाऱ्यांनी अफवा पसरवून कापसाचा भाव दबावात आणला असेल तरी देखील भविष्यात कापसाच्या भावात प्रचंड तेजी येऊन येत्या 90 दिवसात सुरुवातीला कापसाचा भाव 8,000 आणि त्यानंतर 8,500 पार गेला तर मला वाटते अजिबात आश्चर्य वाटायला नको. आता तुमच्या मनातील प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं की सध्याच्या कंडिशनला अखेर कुणी रोखली कापसाच्या भावातील तेजी, तर आंतरराष्ट्रीय बाजार व देशातील व्यापाऱ्यांनी सुताची मागणी घटली ही जी अफवा पसरवली या दोन कारणामुळे कापसाचा भाव सध्या दबावात दिसत आहे. भविष्यात विक्रीचा विचार करणाऱ्या कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी माझा एवढाच सल्ला आहे की बाबांनो, 7,500च्या वर कापसाचा भाव गेला की त्यानंतर आपल्या आर्थिक गरजेनुसार आपण टप्प्याटप्प्यानं कापूस विक्री सुरू करू शकता, ज्यामुळे आपला फायदा होईल. आणि याचबरोबर की भविष्यात कापसाचा भाव वाढणार, त्यामुळे विक्रीचा निर्णय आपण टप्प्याटप्प्यानं घ्यावा हीच विनंती. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.